Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजी एसटी महामंडळाकडून उन्हाळी सुट्टीसाठी जादा फेऱ्यांचे नियोजन, आगाऊ आरक्षणाची सुविधा उपलब्ध. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये प्रवाशांच्या सोयीसाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत एस टी दरवर्षीप्रमाणे यंदाही जादा प्रवासी वाहतूक करण्यात येणार आहे. इचलकरंजी आगार व्यवस्थापक सागर पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार, यावर्षी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस दरम्यान लांब पल्ल्याच्या फेऱ्यांचे नियोजन करण्यात आले असून या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मुंबई, पुणे, सोलापूर, लातूर, गणपतीपुळे, बारामती या मार्गांवर नियोजित फेऱ्यांव्यतिरिक्त जादा वाहतूक केली जाणार आहे. सर्व उन्हाळी जादा फेऱ्या संगणकीय आरक्षणासाठी खुल्या करण्यात आल्या असून प्रवाशांनी एस टी महामंडळाच्या मोबाईल ॲप आणि बसस्थानकांवरील आरक्षण केंद्रांवरून आगाऊ आरक्षण करू शकतात. प्रवासी उन्हाळी सुट्टीतील प्रवासाचे नियोजन करून एस टी महामंडळाच्या जादा वाहतूक सेवेचा लाभ घ्यावा, असे आवाहन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.